नमस्कार एम न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत लोणावळा नगर परिषदेच्या गलथान कारभारावर आमदार सुनील शेळके यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत संताप व्यक्त केला गेल्या कित्येक महिन्यांपासून लोणावळा शहरातील मूलभूत प्रश्न प्रलंबित असून नागरिक त्रस्त आहेत मात्र तरीही नगर परिषद प्रशासनाचे काम संथ निष्क्रिय व निष्काळजीपणाचे असल्याची तीव्र शब्दात खरमरीत टीका आमदार सुनील शेळके यांनी आज येथे आढावा बैठकीत केली आमदार शेळके यांच्या उपस्थितीत नुकतीच लोणावळा नगर परिषदेच्या दालनात घेण्यात आलेल्या आढावा बैठकीत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली या बैठकीला उपविभागीय अधिकारी सुरेंद्र नवले तहसीलदार विक्रम देशमुख पोलीस निरीक्षक राहुल लाड नगर परिषद मुख्याधिकारी अशोक सावळे यांच्यासह सा विविध पक्षांचे स्थानिक नेते नागरिक आणि पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते पाहूया याबाबतचा रिपोर्ट माननीय सुरेंद्रजी नवले साहेब प्रशासकीय अधिकारी म्हणून आहेत त्याचबरोबर आपले मावळचे सचिल विक्रमजी देशमुख चीफ ऑफिसर आरपीएसचे नेते धम्मा ने बांधमारे साहेब पोलीस विभागाचे आणि सर्वच विभागाचे अधिकारी सर्व पक्षाचे प्रमुख नेते मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये आज शहराच्या आढावा बैठक या ठिकाणी संपन्न झाली मागील दोन महिन्यापूर्वी मान्य जिल्हाधिकारी टुडी साहेब आणि त्यांना ग्रामीणचे अधीक्षक सन्माननीय साहेब हे दोघंही या ठिकाणी उपस्थित होते सर्व अधिकारी वर्ग असताना काही प्रामुख्यानं निर्णय त्या ठिकाणी झाले त्यामध्ये बांगरवाडीचा फोड असेल शहरातले सी सी टी व्ही कॅमेऱ्याचा विषय असेल भाजी मंडई म्हाडा पाडली आपण जे पुनर्वसन प्रथम ज्याला म्हणतो त्यामध्ये घरकुलाचा विशेष प्रधानमंत्री आवाज विकला त्या संदर्भातील निर्णय असतील विक्रेते असतील किंवा ट्रॅफिक अशा अनेक विषयांवरती चर्चा करून निर्णय झाले होते परंतु त्यावरती काय अंमलबजावणी झाली कोणी कोण कामं पूर्णत्वास गेली याबाबत आज आम्ही त्या ठिकाणी बैठक आयोजित केली होती मला खरं तर अपेक्षित होतं की बरीचशी कामं मार्गी लागली असतील परंतु बांगरवाडीचा पूल याचं काम सुरू झाले परंतु एका बाजूला भूसंपादनाची प्रक्रिया करत असताना जे त्या ठिकाणी राहणारी व्यक्ती आहेत त्यांना भूसंपादनाचा मोबदला बदला योग्य तो मिळावा ही त्यांची अपेक्षा आहे त्याबाबत जिल्हाधिकारी आणि जे भूसंपादन प्रक्रियेतले अधिकारी विभाग आहे तो पुढाकार घेऊन किंवा कशा पद्धती त्यांना मोबा ताब्यात घेता येईल त्याबाबत तात्काळ निर्णय घेण्याच्या सूचना दिल्या आहेत बंगाळा शहरातील आपले भाजी मंडई ही चांगल्या पद्धतीची असावी याकरता डीपीआर सुरू आहे परंतु जागेच्या मोजणीत नगर परिषद आणि मोजी विभाग म्हणजे अदिन विभाग यांनी दोघांनी संयुक्तपणे बसून दो त्यावरती तात्काळ निर्णय घेणं ती जागा प्रत्यक्षात किती आहे आणि कागदावरती किती आहे याचा मेळ घालून ते लवकरात लवकर जर दिलं तर त्याबाबत सुद्धा आपल्याला काम करायला अधिकची गती मिळत त्याच पद्धतीनं खांडाळा या ठिकाणी आपण करता तिथल्या भागातल्या मुलांच्या करता एक शाळा उभी करायची असा निर्णय घेतला होता आणि गावाची आणि देवस्थान असं एकत्रितपणाने तिथला जो काही वाद आहे त्या वादात काही मंडळींनी सुरुवातीला आम्हाला सांगितलं होतं की आम्ही गावची जागा तुम्हाला देतो त्या वाद्यात आम्ही नगर परिषदेकडनं पाच कोटी रुपये तुम्हाला द्यायला तयार आहोत परंतु आता तिथं राजकारण चाललं आहे का ता खरंच खांडाळ्यातल्या विद्यार्थ्यांना शिकवण्याकरता कोणाची मनापासून इच्छा आहे हे आता आम्हाला माहीत नाही परंतु जे कोणी तिथं घाणं राजकारण करून जागा द्यायला अडवणूक करत असतील तर येऊन पुढच्या काळात खंडा नगर परिषदेच्या आधीच्या असलेल्या भागात शाळा उभी करण्याकरता अडचणी ज्या गावाल्यांनी केल्या त्यांना देखील त्याचा दाब विचारल्याशिवाय आम्ही राहणार नाही कारण ज्यावेळेला पैसे घेतली त्यावेळेला सांगितलं की आम्ही जागा देतो आणि नंतरनं जागा द्यायला मनाई केली किंवा आम्हाला घ्यायची नाही जाणीवपूर्वक कोर्टामध्ये धर्मादा आयुक्ताकडे तक्रारी केल्या आणि त्यावरती आता सुनावण्या चालू झालेल्या आहेत मग तिथं जागेचा अडचण त्या जाणीवपूर्वक त्या ठिकाणी झालेल्या आहेत त्याच पद्धतीनं वाहतूक कोंडीच्या संदर्भात आपला मुंबई पुणे हायवे या रोडवरती जेवढं आपल्याला रुंदीकरण करता आहे तेव्हा रुंदीकरणाचं काम पाऊस संपल्यानंतर आपण सुरू करतोय परंतु या व्यतिरिक्त पोलीस विभागाला नगर परिषदेच्या माध्यमातून साधारणतः चाळीस वॉर्डमन आपण पूर्वीचे दहा आणि आत्ताचे चाळीस असे पन्नास द्यायला के सगळं केलं त्याची टेंडर प्रक्रिया सुरू आहे पुढील पंधरा ते वीस दिवसामध्ये नव्यानं वॉर्डमन त्या ठिकाणी रुजू करून ट्रॅफिक पोलीस विभागाला थोडी मदत करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे ते पंधरा ते वीस दिवसामध्ये ती संपूर्ण प्रक्रिया पूर्ण केली नाही व्यतिरिक्त सी सी टी व्ही कॅमेरे हे संपूर्ण शहरामध्ये बसवण्याकरता त्याचा संपूर्ण डी पी आर तयार झाला आहे परंतु तो लवकर पूर्ण करून संपूर्ण शहरामध्ये प्रत्येक चौकामध्ये किंवा जिथं स्कूल आहेत हॉस्पिटल आहेत अशा भागात कॅमेरे बसवले पाहिजे आणि सुरक्षेच्या दृष्टीनं हा एक महत्वाचा टप्पा आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं आहे ते लवकरात लवकर, लवकर काम पूर्ण झालं पाहिजे अशी देखील मागणी या निमित्तानं आम्ही केलेली आहे नगरपालिकेच्या आपल्या वनवन जो तलाव आहे त्या तलावाचं सुशोभीकरणाचं काम असेल त्यानंतर पांगरुलीचं स्मशानभूमी आणि तुंगारे डॅम जाणारा रास्ता हे फॉरेस्ट विभागाकडं त्यांच्या हातीतून असल्यानं बत्तीस दोनचा प्रस्ताव तयार करून तो ता नक्कीच तीनचा प्रस्ताव तयार करून तीन दोनचा सॉरी तीन दोनचा प्रस्ताव तयार करून तात्काळ ट्रो देण्याचे देखील आज प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सूचना दिल्या आहेत ते सुद्धा काम लवकर सुरू केलं जाईल परंतु मी आज माध्यमाच्या माध्यमातून किंवा आपल्या प्रसारमाध्यमातून मी सांगू इच्छितो नगरपालिकेच्या कारभारावरती अजिबात मी समाधानी नाही ज्या पद्धतीने मी सातत्याने बैठका घेतो प्रस्ताव तयार करा कामं झाली पाहिजे पाठपुराव करतो त्यामध्ये कोणही आम्हाला काम पूर्ण झाले असे एकही चित्र दिसत नाही जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलं होतं की मला एक दीड महिन्याचा कालावधी हो द्या दोन महिने होऊन गेले आता वाघमारे साहेबांनी आम्ही सर्वच राजकीय पक्षाच्या नेते मंडळी ठरवले आपण एक सप्टेंबरला तीन महिने पूर्ण होतील एक सप्टेंबरला जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनाच्या बाहेर किंवा बाहेरच्या आपली सभा आयोजित करायची आणि कुठली कामं आमची मग मार्गी लागली कुठली कामं पूर्ण झाली आणि का नाही झाली याचा जबाबच आता आपण जिल्हाधिकाऱ्यांना विचारायचा त्यामुळं आता ही बैठक आमची ही एक तारखेच्या अगोदरची शेवटची असेल एक तारखेला आमची बैठक जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनाच्या बाहेर किंवा पटंगणात होईल सुद्धा आपल्याला तिथे निमंत्रित केले जाईल अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम ए लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद